MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
डॉ. अविनाश खांडेकर, सतीशभाऊ सावंत, हरिभक्तपरायण कृष्णाजी कदम यांना पाचेगाव इथं सत्कार समारंभ व मानपत्र देण्याचा कार्यक्रम. दीपक आबा साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पाचेगाव खुर्द इथं पायी दिंडीतील वारकऱ्यांना मोफत तपासणी व औषधोपचार. डॉक्टर राज मिसाळ. दीपक आबा साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पाचेगाव खुर्द इथं आषाढी एकादशी निमित्त गोवा, कर्नाटक व महाराष्ट्रातून पायी दिंडीत जाणाऱ्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार करण्यात येणार असून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर अविनाश खांडेकर, वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पंढरपूर विभागाचे प्रमुख सतीशभाऊ सावंत यांची निवड व पश्चिम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध महाराष्ट्र कीर्तनकार कृष्णाजी कदम यांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती दीपक आबा साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राज मिसाळ यांनी दिली आहे. दीपक आबा साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पाचेगाव खुर्द इथं सलग 15 वर्ष आषाढी वारीनिमित्त दिंडीतील वारकऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी करून औषधोपचार करण्यात येतात. त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीनं चहा, नाश्ता, जेवणाची व्यवस्था केली जाते. चालू वर्षी 30 जून ते 4 जुलै अखेर पाचेगाव खुर्द इथं आषाढी वारीनिमित्त गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रातून पायी चालत जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी दीपक आबा साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात येणार आहे. पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना मोफत औषधोपचारही केले जाणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी डॉक्टर अविनाश खांडेकर यांची, तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पंढरपूर विभागाच्या प्रमुखपदी सतीश भाऊ सावंत व पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार रामाजी महाराज मठ मठाधिपती हरिभक्तपरायण कृष्णाजी कदम ढालगावकर पंढरपूर यांचा दीपक आबा साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्ट व पाचेगाव खुर्द ग्रामपंचायत, पाचेगाव विकास सेवा सोसायटी यांच्या वतीनं मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला जाणार आहे. 30 जून रोजी सकाळी 10 वाजता विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा यांच्यासह सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाबूराव गायकवाड या मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.